मित्रांनो, पाहू शकता सैराट आणि भुंगा विजयाचा गुलाल घेतला बोनोली मैदानात. आपले दादा मिलिंद दादा आलेले. अभिनंदन दादा, दादा अभिनंदन. वाढदिवसाचा गिफ्ट.
भुंगा तर प्रत्येक वेळेला गिफ्ट देत असतो.
नक्कीच. आता मला वाटतं दुसरी सुद्धा शर्यत आहे भुंगाची आणि सैराट. भाऊ सर, घरची गाडी पहिले मेहरबान आणि महबूब गुलाल घेतला आणि कानाशेठ पाटील. दादा, गुलाल घेतला ना? गुलाल झाला. मेहरबान आणि महबूब आणि परत दुसरी शर्यत जमले, सो त्या गडबडीत आहेत. बघा, घरचा साज आज विजयाचा गुलाल घेतलेला आहे. मित्रांनो, भुंगा आणि सैराट विजयाचा गुलाल घेतला आणि आता कदाचित मेहरबानवरती नाव फिरवलंय. बघूया नक्की कोण आहे मेहरबानच्या पायऱ्यात, कारण का मेहरबान आणि महबूबची आता शर्यत झालेली. मेहरबान आणि महबूबने विजयाचा गुलाल घेतलेला आहे आणि मिलिंद दादा इथेच आहे.
100% चांगलीच पाहिजे.
आज आता दुसरी शर्यतीबद्दल सांगा ना काय.
दुसरी शरद काय, पोरांनी नाव फिरवलं कोणावरती. बघू आता उजवीला गाडी पळवायची होती, माझी इच्छा होती. आज जरा नक्की नाव फिरलं तर चांगला एक जोड पळताना दिसला असता आज प्रेक्षकांना, पण नाव फिरलं त्याच्यामुळे बघू नेक्स्ट मैदानात.
नाही, राहू दे हातात. हा. आणि सर, वाढदिवस पण होता तुमचा आणि जाईल तिथे तुमचा जेव्हा वाढदिवस असतो भुंगा नक्कीच तुम्हाला गिफ्ट देतो.
भुंगा आमचा सर्व ग्रुपचा, सगळ्या मेंबरांचा चाहता आहे आणि सगळ्यांची इज्जत त्याच्या हातात लागलेली असते, म्हणून तो सगळ्यांची इज्जत आणि सगळ्यांचा मान 100% उंचावरतीच ठेवतो आमचा भुंगा.
दादा, खूप कमी बैल असे जे बिनजोड अजून घाट सुद्धा गाजवतात, त्याच्यातला भुंगा आहे, घाटावरती पण जाऊन नंबरात राहतो आणि एक नंबर केलेला आहे त्यांनी.
नाही सर, तो त्याच्या स्वतःच्या पळाच्या जोरावरती हे सगळं करतो. जेवढे सगळे फॅन्स आहेत भुंगाचे, त्या फॅन्सचा आशीर्वाद त्याच्या मागे आणि त्यांच्या आशीर्वादासाठी आणि त्यांच्या चाहते आहेत त्याच्यामुळे तो प्रत्येक जागी गुलाला म्हणजे राहण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच शुभेच्छा तुम्हाला.
दादा, वाढदिवस झाला, किती सारे मित्र परिवार आणि बघा संपूर्ण आता तुम्ही इलेक्शन मध्ये पण होता, सगळी टीम येऊन कुठे ना कुठे शुभेच्छा देत होता, आशीर्वाद देत होता, काय क्षण होता तो?
बघा, मित्रांची साथ जेव्हा इलेक्शन असू दे किंवा वाईट संकट असू दे, त्या त्या वेळेला माझे सगळे मित्र म्हणजे शैलेश भोईर ग्रुप असेल, आमचा भंगारपाडा ग्रुप असेल, आमचा पाले बुद्रुकचा ग्रुप असेल, आमचा नायरा ग्रुप असेल, आमचा सावकर ग्रुप, आमची जेवढी आकाश शेठ वगैरे RGR group, सगळ्यांच्या सोबत आणि सगळ्यांची साथ मला लागलेली होती आणि तशीच वाढदिवसानिमित्त पण सगळे माझे मित्र, माझ्या जीवाभावाचे सगळे मला येऊन शुभेच्छा दिल्या, सगळ्यांनी आशीर्वाद दिले आणि नेहमी तुमची साथ आणि तुमचा आशीर्वाद माझ्या मागे असत राहू दे एवढीच देवाकडनं प्रार्थना करतो.
दादा, समाजकार्य करायचे कशा प्रकारे आता निर्धार मनामध्ये ठेवलाय की कसं आपल्याला अंबरनाथचं एक चांगला सिटीमध्ये बोला किंवा चांगले असे आपल्याला कार्य करायचे, काय मनामध्ये आहे आता?
समाजकार्य करायचं म्हणून तुम्हाला लवकरच 4 या 5 दिवसात मोठी बातमी मिळेल, ज्या पूर्ण भारतात घडल्या नाही त्या अंबरनाथमध्ये घडलंय आणि तीच गोष्ट याच्यासाठी घडली आहे कारण की आम्हाला जनतेची सेवा करायची आहे आणि जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही हा डिसिजन घेतलाय.
वा,
येणाऱ्या आता काही दिवसात मोठाच लोकांच्या जनतेसमोर असा मोठासा राजकारणाचा एक मोठा अनुभव लोकांच्या समोर येईल आणि त्याचा इतिहास पूर्ण महाराष्ट्रात रचला जाईल.
मस्त, 100%. खूप सारे शुभेच्छा देतो. एक मोठी मुलाखत नंतर आपण नक्कीच नक्कीच घेऊ.
100%, 100%.
मिलिंद शेटला बरेचसे आता काम होते त्याच्यामुळे मैदानात नव्हते, मैदानात बघून आनंद झाला. दादा, पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, भुंगा बिंजोडला A1 जोडी म्हटली जाते सैराट आणि भुंगाची. आणि आता मागच्याच मैदानात, दुसऱ्या मैदानात आपण मुलाखत घेतली होती दादाची. A1 जोडी खरंच जसं मथुर आणि महबूब मुंबईचं, तसंच आज सैराट आणि भुंगा. आज स्पीड तर खतरनाक. दादा काय बोला, पहिला गुलाल झाला आज.
काय नाही, आमचं नेहमीच आहे, ते बैलांनी करून दाखवलं.
नक्कीच. आणि आता दुसरी शर्यत सुद्धा जमली.
हो, शर्यत जमले आता. चालीत गाडी डावीनी पळाली, आता उजवीनी पळणार आहे.
अच्छा, काय बोलाल म्हणजे बोनिवलीचा 31 डिसेंबरचा मैदान सर्वात मोठा मैदान असतो आणि त्या मैदानात मोठा गुलाल झाला.
काय नाही, बोनिवलीवाल्यांचं आयोजन पण चांगलं आहे आणि इथे गाडी खेळायला मजा येते.
दादा काय यांचा तालमेल आहे ना भुंगा आणि सैराटचा एकदम जबरदस्त आहे. जी जोडी जेव्हा एकत्र येते ना तेव्हा गुलालात राहतेच आणि दोघांच्या मालकांचं नाव कधीच कमी पडून देत नाही.
का तर दोन्ही बैल जिद्दी आहेत आणि जिद्दीवर पळतात ते.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला दादा. कारण आपण आता पूर्ण मुलाखत घेऊ मस्त सैराटची आणि भुंगाची सेपरेट सेपरेट, कारण नक्कीच दुसरी सुद्धा शर्यत जिंकेल, कारण ही जोडी मी म्हटलं ना A1 जोडी आहे मुंबईमधली.
आता प्रेक्षणीय बिनजोड आहे. कशा काय सांगाल, कशा प्रकारे शर्यत होणार आहे आता समोरची, कोण कोण पर्याय निघणार आहे, काय आयडिया आहे का?
नाही, आता दादा दीपक दादांचं, दीपक शेठचं नाव होता, त्याच्यावर दादानी मिलिंद दादांनी नाव फिरवलेलं आहे.
हीच गाडी पळणार आहे. चालेल, शुभेच्छा देऊया. समोरची गाडी पण एक चांगली पळणारी गाडी आहे, कशी काय बघताय त्या गाडीकडे?
ते मेहरबान पण मुंबईमधला टॉपचा बैल आहे आणि बैल चांगला पळतो तो.
चालेल, आता आपण बघतोय भुंगा साईड पण एकदम टॉपलाच पळते आणि चांगली गाडी पळते, एकदम नरमादी गाडी जुलून पळते, काय सांगाल?
हो, गाडी पण चांगली पळते, ती पण चांगलीच पळेल, का तर ते चारही बैल चांगलीच पळते.
नक्कीच मित्रांनो, चारही नंदींना शुभेच्छा देऊ. एक मैत्रीपूर्ण लढत आहे आणि मैत्रीचे संबंध हे टिकले पाहिजेत, त्याच्यामुळे कमेंट सेक्शनमध्ये चारही नंदीबद्दल प्रेम द्या. शुभेच्छा असेल तुम्हाला.
धन्यवाद.
दादा कसा म्हणजे सैराट जिथून धावणीला आलाय, तुमचं म्हणजे नाव होतं, किती वर्ष झाले सैराट धुमाकूळ घालतो बिंजोडला?
सैराटचं ह्यो तिसरा वर्ष आहे बिंजोरमध्ये.
तिसरा वर्ष आहे. आणि नक्कीच हे घाट सुद्धा गाजवत आणि मुंबई सुद्धा. चला आता आपण भेटूया नंतर.
ठीक आहे.